नमस्कार. तर अ, बऱ्याच पालकांचा प्रश्न येत होता की सर, टॉप ट्वेंटी पर्सेंटाईलबद्दल माहिती द्या. तर टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल कुणासाठी लागतं आणि टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल म्हणजे काय आणि या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जी काय अपडेटेड इन्फॉर्मेशन असेल ती सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर महाराष्ट्र स्टेटचे जे अ, जे विद्यार्थी jee main एक्झाम देतात, jee advanced exam देत असतात आणि jee main आणि जेई ॲडव्हान्सच्या माध्यमातून विद्यार्थी I I T, N I T, triple I T, G F T आयला ॲडमिशन घेत असतात, त्याला आपण jossa Counseling म्हणत असतो. jossa Counselingचा आपण व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला आहे. तर हा फक्त टॉप ट्वेंटी पर्सेंटाईलचा आहे. तो jossa Counsellingमध्ये भाग घेण्यासाठी किंवा कॉलेज मिळाल्यानंतर ज्यावेळी आपल्याकडे व्हेरिफिकेशन असतं, तर व्हेरिफिकेशनच्या वेळी आपल्याला टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल किंवा ज्याला आपण सेव्हन्टी फाय पर्सेंट म्हणतो, तर जे category open, O B C, E W S कॅटेगरीमधून विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना सेव्हन्टी फाय पर्सेंट मार्क्स हे बोर्डला लागतात. त्याचबरोबर जे विद्यार्थी S C, S T, P W D कॅटेगरीचे आहेत त्यांना सिक्स्टी फाय पर्सेंट लागत असतात. तर हे मार्क्स जर नसतील तर तुम्हाला jossa Counsellingमध्ये भाग घेता येतो, भाग नाही अशातला भाग नाही, पण चॉईस फिलिंग केल्यानंतर ज्यावेळी तुम्हाला एखादी सीट मिळते तर ते व्हेरिफिकेशनमधून तुमची सीट निघून जाते. तर व्हेरिफिकेशनच्या वेळी तुम्हाला नॉट इलिजिबलचा ऑप्शन येतो आणि not eligible आल्यामुळं तुम्ही इलिजिबल होत नाही. मग या कंडिशनला टॉप ट्वेंटी पर्सेंटाईलचा उपयोग होतो. आता टॉप ट्वेंटी पर्सेंटाईलमध्ये काय केलं जातं, तर तुमची लँग्वेज असेल, ज्याला आपण इंग्लिश म्हणतो, इंग्लिश लँग्वेज कंपल्सरी असते. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्सचे मार्क्स कंपल्सरी असतात. त्याचबरोबर जर तुमचा बायफोकल सब्जेक्ट असेल तर बायफोकल घेऊ शकता. आता बऱ्याच ठिकाणी बायफोकलमध्ये I T असतो, तर I T हा शंभर मार्काचा असतो, तर कॉम्प्युटर सायन्स दोनशे मार्काचा असतो. तर तुम्हाला जे काही कन्व्हर्जन करायचं आहे ते कन्व्हर्जन तुम्हाला पाचशे मार्काला कन्व्हर्जन करायचं आहे. तर महाराष्ट्र स्टेट बोर्डनं हे कन्व्हर्जन दिलेलं आहे आणि कॅटेगरी वाईज तर टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल मार्क्स हे त्यांनी डिस्प्ले केलेले आहेत. आता टॉप ट्वेंटी पर्सेंटाईलमध्ये जर कॅटेगरी वाईज जर पाहिलं तर माझ्याकडे आहे तर category wise top twenty percentile cut off marks out of five hundred. त्यामध्ये पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल जे जनरल कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत तर जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फाय हंड्रेड पाचशेपैकी three sixty one marks minimum required आहेत. पाचशेपैकी थ्री सिक्स्टी वन म्हणजे ते ऑन अन ॲव्हरेज जर पर्सेंटेज काढलं तर seventy two point twenty percentage out of five hundred होतात ते. त्यानंतर जनरल ई डब्ल्यू एसचे जे विद्यार्थी आहेत तर जनरल ई डब्ल्यू एसला सुद्धा three sixty one out of five hundred, तर तिथं सुद्धा जे विद्यार्थी आहेत त्यांचा थ्री सिक्स्टी वनच्या वर जर मार्क असतील तर ते jossa Counsellingसाठी इलिजिबल आहेत. त्याचं पण जे हे जे आहे काय म्हणतो आपण पर्सेंटेज, ते सुद्धा सेव्हन्टी टू पॉईंट ट्वेंटी होतं. त्यानंतर ओबीसी एनसीएल, ओबीसी एनसीएलचे थ्री सिक्स्टी एट आहेत. जर तुमचे फिजिक्स फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स, त्याचबरोबर केमिस्ट केमिस्ट्री मॅथमॅटिक्स इंग्लिश किंवा तुमचे टॉप जे फा पाचशेपैकी जे काय मार्क्स येतात ते थ्री सिक्स्टी एट येत असतील आउट ऑफ फाय हंड्रेड तर तुम्ही इलिजिबल आहात. एस सीसाठी थ्री फोर्टी फोर आहेत आउट ऑफ फाय हंड्रेड आणि एस टीसाठी थ्री फोर्टी सिक्स आहेत आउट ऑफ फाय हंड्रेड.
तर हे top twenty percentile आहे स्टेट बोर्डचेच. असेच स्टे तुमचे जे विद्यार्थी सीबीएसईचे आहेत, ते सीबीएसई सुद्धा डिक्लेअर करते की त्यांचं top twenty percentile असेल किंवा तुमचं I C S C असेल, जे काही बोर्ड्स असतील तर त्या बोर्डच्या वेबसाईटवर तुम्हाला ह्याची माहिती मिळून जाईल. तसेच ज्या विद्यार्थ्यांना JoSAA counselling, paid counselling किंवा JoSAA Counselling जो आपल्याकडे जॉईन करायचं असेल, तर जोसा काउन्सिलिंगसाठी त्यामध्ये आपण तुमचं रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशन प्रोसेसची संपूर्ण प्रोसेस ही एका छताखाली आपण सर्व प्रोसेस तुमची करून देतो. त्यामध्ये तुमचं फॉर्म फिलिंग असेल, फ्रीज, फ्लोट, स्लाइड असेल, कॉलेज सिलेक्शन असेल, त्यामध्ये तुमच्या जेई ॲडव्हान्सवर तुमच्या I I टीचं सिलेक्शन असेल, jee main वर एन आय टीचं, ट्रिपल I T, J F टीचं सिलेक्शन असेल, ब्रांच सिलेक्शनपासून तुमचे अलॉटमेंट, तुमचं व्हेरिफिकेशन, हे सर्व प्रोसेस एका छताखाली करून मिळेल. जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.